पीक विमा संदर्भात सर्व शेतकरी बांधवासाठी एक अतिशय आनंदाची बातमी आहे. तर आता पंच्याहत्तर टक्के पीक विमा शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होण्यास सुरुवात झालेली आहेत व पीक विम्याचा वाटप या चौतीस जिल्ह्यात सुरू झालेला आहे. तर त्यामध्ये सोयाबीन आणि कापूस या पिकांचा समावेश आहे. कोणत्या शेतकऱ्यांच्या बँक खात्यात व कोणत्या जिल्ह्यात या चौतीस जिल्ह्यांची यादी, त्यानंतर पंच्याहत्तर टक्के पीक विमा कोणत्या शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होईल, तर आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती पाहणार आहे. तर त्या जी आरबद्दल सुद्धा माहिती पाहणार आहे. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर राज्यातील सन दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामातील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना झिरो पॉईंट टू हेक्टरीपेक्षा कमी क्षेत्रासाठी सरसकट इथं हजार रुपये देण्यात येणार आहे. त्याचप्रमाणे झिरो पॉईंट टू हेक्टरीपेक्षा जास्त क्षेत्रासाठी आता त्यांच्या क्षेत्रानुसार प्रति हेक्टरी पाच हजार रुपये, तर दोन हेक्टरीच्या मर्यादित अर्थसहाय्य जे काही इथं तुम्हाला आता मिळणार आहे. त्यानंतर ज्या इथं राज्यातील ज्या कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांनी सन दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामामध्ये ई पीक पाहणी त्या ई पीक पाहणीद्वारे आपल्या पोर्टलद्वारे कापूस व सोयाबीन लागवडीची जी काही नोंदणी केलेली आहेत, तर अशा शेतकऱ्यांनी जे काही तुम्ही नोंदणी केलेली आहे तेच पात्र धरून त्याची जे काही भरपाईची रक्कम आहे ती तुमच्या बँक खात्यात इथं जमा होईल. तर ई पीक पाहणी पोर्टलद्वारे जे काही तुम्ही नोंदणी केलेली असेल तर त्या क्षेत्रानुसार व त्याच त्याचप्रमाणे त्याची जी काही गणना करून त्यांना अर्थसहाय्य पुरवले जे काही त्यांना अर्थसहाय्य मिळणार आहेत. म्हणजे तुम्ही जर एक चाळीस टाकलेलं असेल, जर तुम्ही ई पीक पाहणी केलेलं असेल तर त्यामध्ये जर तुम्ही एका एकराचं टाकलेलं असेल म्हणजे चाळीस गुंठे, तर त्याची तुम्हाला त्याची जी काही सोयाबीन आणि कापूस हे दोन जर तुम्ही पीक टाकले असेल तर त्याची तुम्हाला चाळीस गुंठ्याचीच भरपाई इथं म्हणजे अर्ध्या एकर एका एकराची मिळणार आहेत. जसे की तुम्ही ई पीक पाहणी जर तुम्ही खोटी माहिती भरलेली असेल तर तुम्ही जर चुकीची माहिती भरलेली असेल तर अशा शेतकऱ्यांना जेवढी की तुम्ही ऑनलाईन टाकलेली असेल तेवढीचीच भरपाई तुम्हाला इथं मिळणार आहेत. स स स सदर शेतकऱ्यांना ऑनलाईन प्रणाली व सार्वजनिक वित्त व्यवस्थापन प्रणालीद्वारे शेतकऱ्यांना आधार जे काही तुम्हाला डी बी टीच्या माध्यमातून तुमच्या बँक खात्यामध्ये पीक विम्याची जी काही रक्कम आहे ती आता जमा होणार आहेत. तर त्यामध्ये सदर योजना फक्त सन दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामातील दोन पिकासाठीच आहे. तर त्यामध्ये सोयाबीन आणि कापूस या पिकांचा समावेश आहे. तर ज्या शेतकऱ्यांना अधिक पीक विम्याची रक्कम बँक खात्यामध्ये जमा झालेली नसेल तर त्यांनी कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर आता हे लेटेस्ट जो काही जी आर आपल्याकडे आलेला आहे. त्यानंतर इथं जे काही हेक्टरी पाच हजार रुपयेप्रमाणे सर्व शेतकरी बांधवांच्या आधार लिंक बँक खात्यामध्ये डी बी टीच्या माध्यमातून इथं जमा होणार आहेत. तर रब्बी पीक विमासुद्धा घरबसल्या तुम्ही चेक करू शकता की तुमच्या कोणत्या बँक खात्यामध्ये पीक विमा इथं जमा होणार आहेत. त्यानंतर कोणत्या पिकासाठी किती पीक विमा तुम्हाला मिळणार आहेत. त्यानंतर भरपाईची रक्कम ज्या शेतकऱ्यांनी ई पीक पाहणी केलेली आहे तर त्यांना डी बी टीच्या माध्यमातून त्यांच्या बँक खात्यामध्ये आधार लिंक बँक खात्यामध्ये पैसे जमा होणार आहेत. तर बरेच शेतकरी पावणे दोन लाखाहून अधिक शेतकरी पीक विम्यापासून अधिक वंचित आहे. त्यांनी जे आहे त्यांच्या बँक पासबुकला आधार लिंक नाही, त्यामुळे त्यांचा अधिक पीक विमा इथं रखडलेला आहे. जर तुमच्या बँक पासबुकला आधार लिंक नसेल तर लवकरात लवकर करून घ्या. तर आता आपण पाहणार आहे कोणती त्यामध्ये चौतीस जिल्ह्यांचा समावेश आहे.
तर त्यामध्ये सिंधुदुर्ग, रायगड, रत्नागिरी, गडचिरोली, मालेगाव, भंडारा, धाराशिव, वर्धा, गोंदिया, मुंबई, लातूर, पुणे, नांदेड, छत्रपती संभाजीनगर, नागपूर, ठाणे, नाशिक, अकोला, सोलापूर, कोल्हापूर, नवी मुंबई, अहमदनगर, बीड, अमरावती, जळगाव, परभणी, सांगली, बुलढाणा, सातारा, पालघर, धुळे, चंद्रपूर, नंदुरबार, बुलढाणा आणि वाशिम. तर असे एकूण जे काही जिल्ह्यांचा समावेश आहे. तर अशाच अपडेटसाठी आणि नवीन योजनेच्या माहितीसाठी तर शेतीविषयक त्यानंतर पीक विमा जर तुम्हाला मिळाला नसेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. Thank you.